गाऊन हा सर्वांनाच प्रिय असतो. गाऊनमध्ये जेवढं कम्फर्टेबल वाटतं तेवढं कोणत्याही पोशाखमध्ये वाटत नाही. मला हे गाऊन घालायला खूपच आवडते. बऱ्याचदा काय होतं, गावाकडे वगैरे गाऊन घातला की आपल्याला odhni घेण्याची सवय असते, तर आपण कोणत्याही कलरची odhni अंगावर घेऊन घेतो आणि ते खूप विचित्र दिसते, गबाळ्यासारखं दिसते. 50-60 वयाच्या ज्या लेडीज असतील त्या गाऊनवरती odhni घेता म्हणजे घेतातच. किंवा कोणीही आपल्या घरी अचानक येऊन गेलं आणि आपण गाऊन घातलेला असेल तर ऑटोमॅटिक आपल्या हातात odhni येते आणि मग तिथेच आपलं चुकते आणि आपण तिथे व्यवस्थित दिसत नाही, गबाळीसारखे दिसतो, कामवाल्यासारखं दिसतो. तर इथे आपण अशा पद्धतीचे गाऊन देखील घेतले तरी त्यावरती देखील odhni घेतली जाते. काही बायका तर अशा गाऊन, फॅन्सी गाऊन जरी असले तरी त्यावरती गाऊनवरती odhni घेत असतात. तर आता मी तुमच्यासोबत एवढे सुंदर आणि छान ओढणीवाले गाऊन शेअर करत आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि लाईक नक्की करा. तर तुम्ही ऑनलाईन किंवा कोणत्याही शॉपवरती असे गाऊन घेऊ शकतात, त्याच्यावरती तुम्हाला मॅचिंग गाऊनची odhni मिळेल. हे तुम्ही ऑनलाईन कोणतीही वेबसाईटवरनं खरेदी करू शकता. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो यावरती तुम्हाला हे 400 350पासून याची सुरुवात आहे, तर तुम्ही तिथून घेऊ शकता. त्या गाऊनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. जसे गाऊन असतील तशीच odhni तुम्हाला मिळेल आणि खूप सुंदर वाटेल आणि अनकम्फर्टेबल तुम्हाला वाटणार नाही. यामध्ये वेगवेगळे कलर, वेगवेगळी व्हरायटी देखील अवेलेबल आहे. कलर तर भरपूरच आहे, प्रकार देखील खूप आहे आणि डिझाईन देखील आहेत. गाऊन घालणं आपण सोडणार नाहीत हे तर नक्की, पण त्यावरती मॅचिंग odhni देखील कंपनीने आपल्याला काढून दिलेली आहे. मी नेहमी तुमच्यासोबत टिप्स अँड ट्रिक्स शेअर करत असते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.